आयुष्यात माणसाला जर सर्वांशी प्रेमाने बोलता आलं तर हितचिंतकांची माणसाला कधीच कमी भासत नाही. अभिमान आणि स्वाभिमान यातील फरक जो शिकवतो तेच खरं ज्ञान. नातं चांगल्या प्रकारे टिकण्यासाठी थोडं ऐकून घ्यावं लागतं, थोडं समोरच्याला समजून सांगावं लागतं आणि थोडं आपणही समजून घ्यावं लागतं. आयुष्यात चांगल्या संधी या सारख्या कधीच मिळत नाहीत, पण जर नशिबाने पुन्हा संधी दिलीच तर एक गोष्ट नक्की करा की पहिली झालेली चूक पुन्हा कधीच करू नका. जो विश्वासघात करतो तो व्यक्ती स्वतःला खूप शहाणा समजतो, पण ज्याचा विश्वासघात त्यांनी केला आहे त्यांना मूर्ख समजतो, पण खरं तर स्वतःच्या स्वार्थासाठी त्याने आपल्या आयुष्यातील चांगली माणसं गमावलेला तो सर्वात मूर्ख असतो. संपत्ती आणि पद हे माणसाला तात्पुरते महान बनवते, पण माणसाची माणुसकी आणि नैतिकता ही माणसाला नेहमीच इतरांसाठी आदर्श बनवत असते. आयुष्य कधीकधी आपल्यावर अशा गोष्टी लादते ज्या गोष्टीवर आपण कधी नियंत्रण ठेवू शकत नाही, पण तरीही तुम्ही यातून बाहेर कसे पडायचे आणि जगायचे कसे ही निवड मात्र आपल्यावरच असते. माणसाचे तारुण्य हे ओळख बनवण्यात जाते आणि म्हातारपण हे जुन्या आठवणी आठवण्यात निघून जाते. आपल्या आत्मविश्वासाची ढाल जर मजबूत असेल तर कुणी कितीही तुमच्या खच्चीकरणाची उलाढाल केली तरीही काही फरक पडत नाही. प्रेम, काळजी आणि आदर या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर तुम्ही या गोष्टी कोणाला दिल्या तर त्यापेक्षाही जास्त त्या तुम्हाला परत मिळतातच. समाधानाने आणि निर्मळपणे तीच व्यक्ती हसू शकते जी कधीही कुणाचं वाईट करणं तर दूर, कधी कोणाचं वाईट चिंततही नाही. एखाद्याला दिलेला शब्द आणि आपल्या गरजेला उपयोगी पडलेली माणसं कधी विसरायची नसतात. सगळ्या गोष्टी मनासारख्या घडण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो आणि थोडा स्वतःच्या मनावरही संयम हा ठेवावाच लागतो. आपल्या एखाद्या कामाचं नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं प्रामाणिकपणे करायचं की लोकांनी स्वतः आपलं नाव काढलं पाहिजे. जीवनातील सर्वात शक्तिशाली गोष्ट म्हणजे तुमची विचारसरणी असते. तिच्यामध्ये प्रत्येक परिस्थितीला बदलण्याची ताकद असते. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.